घेतलं का?
ती काय टकोरीत आहे?
ए बाबा काय इथं माझा आहे म्हण माझा.
दमान जावा.
या बघा, या असं करतो.
काय
हा, कालचा वेगळाच होता शूटिंग मधला.
माझा आहे, माझा मी आणलाय चष्मा. जाऊ दे, चल.
काय
फोन करा आदन मधनं.
हा या तुम्ही आता.
मला स्वप्न बघावं लागेल.
फोन करतो तुम्हाला, प्लॅन करून एक ट्रिप मारू कुठं.
बर
चला इथं बाय, या बारामतीला
चला.
फोन करत जावा आदन मधनं, विसरून जाणार म्हणजे झालं.
आल्यावर.
गेली बघा गाडी यांची. खाली बसू द्या म्हणून पूजा लागली रडायला. सनरूफ उघडलं होतं. रस्ता आपला आहे माळरानचा असं गेले. सोमादादा गेलं पुढं. सोमादादा नाही रस्ता,
आता म्हणतात हे गाडी गाडी आहे म्हणून ओळखू येत नाही, लय ताणतंय म्हणतात गाडी.
सोमादादा रस्ता नाही तर माहीत, त्यामुळे ते ह्या गाडीच्या अंदाजानं हा एसीतलं पाणी पडतं.
ती गाडी थांबली का पाणी सांडतंय का त्यातलं?
काय म्हणते काजी?
पंढरपुरावरून गाडी गेली असती तर मी गेली असती.
नाही लागा लागा पोर आणायला जायला लागते मला. पोर पोर आणायची इथे ना.
होय, गाडी पंढरपुराकडंच गेली का?
आ नाही ना अकलूज बरं ना.
मौजावर नसेल.
हा आका पाणी आणताय भरून बाया. गेली गाडी बघा तळ तळ्यावर गेली गाडी बघा. बघा इथनं दिसतंय आपल्या तळ्यावर.
सोमाला तळ्यावर
सोमादादा गेलं तळ्यावर. ह्यांची गाडी काय अजून तळ्यावर चाललेली दिसत नाही. चलली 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 चलली. अरे गाडी गेली कशी बांग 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 गेली. दरळा काढतच जाते भाऊ, निबार ताणत या सगळा दरळाच निघायला लागला त्या गाडी या पाठीमागं. लय ताणतंय गाडी, गाडी लय ताणतंय म्हणलं.
मग
काय नाव त्याचं?
मला तर काय माहित आहे, पांडू नाव आहे वाटतं ते.
होय, पांडूची बायकोच नाव काय आहे?
हा, ती काय मला माहित नाही. उद्या का काय?
पूजा आहे, पूजा.
पूजा.
हा
अगं बाई, मग दोन पूजा झाल्या दोघाच्या दोन. आबाची एक, त्याची एक, पांडूची एक. आणि तसलं तसं का लागतंय ते भूतावानी?
<laughs>
फॅशन आहे.
कसली प्यासे नाही असली काय वाढ दिसतंय का ते? प्यासे नाही भूतावानी. कसं असं असं केलं किती किती होतं या.
आताच्या पोरांची फॅशन आहे.
मग त्या पिल त्याला काय लावायचं नसतं का? का प्यासे नाही म्हणून कसलं लावलंय?
लावलंय की, लावलंय की. कसल्या बाटलीतलं तेवढ्या.
त्याची केसच तशी आहे, गोळ्या का उभं राहते ती.
आणि ती त्याच्यात भाचा का कोण आहे ती बी तसंच करतंय. त्या पोराचं लग्न झालं नसेल अजून.
नाही नाही
अकरावीला गेले आता.
झालं घर मोकळं झालं.
माणूस आलेला खपतंय बरं गेलेला खपत नाही. आता आजचा दिवस तर करमत नाही अजिबात,
आता करमत नाही. सांच्याला जर पाणी असलं हिरी तर दोघांनी रातपाळी करायची आणि भाजी ती बाजरी भिजवायची.
पण पाणीच नाही.
रातपाळीला पाणी नाही, मास्तर कसा भिजवू?
एक एक दोन वप भिजतात तेवढं, दोन वप भिजतात.
हा दोन तर होत्या की तेवढं तरी.
एक ग बस.
आता संपली आपली पाळी, आता आजच्यापासून त्यांची पाळी आहे. आता आपल्याला आपल्याला डायरेक्ट सोमवारपासनं,
अवघड आहे तर बाजरी राहते का?
सोमवार मंगळवारपासून.
पाऊस तर येईना,
पाऊस येणार काय करायचं, लय अवघड आहे. आका काय चाललंय बाई तुझं? असू द्या.
लय अवघड आहे.
आणि तो काय रे काय आहे हातात?
झाडून घ्यायचंय हॉल पुसायचं.
ए चला ती हॉलमधलं ते पार्सल करूया, ठेवूया तेवढी. काय झालंय का तुला नाक डोळे मुरडायला?
ग बस.
काय टकोर खातीस माझं उग? हा बघा ना कशी नाक डोळे मुरडते माझ्यावर, कशी मुरते, कशी अकरा वर्ष सांभाळली तिला म्या.
कशी मूर्ती आहे काय तरी ते बघितली तरी का तुमच्याकडे तिने? का नाकडोळच मूर्ती आहे? खोटं बोलून उगं नेट लावायचं.
<laughs>
हा हसायचं. आणि आमच्या अर्धीला जरा दम निघाला नाही घरी.
मग काय चाललंय आजी मग?
काय नाही बघा, मटण बिटन खाऊन आली आहे तिथं.
लगा कुठं लगा आज बहिणीकडे गेलता काय?
मग
बहिणीने केलं म्हणाय मटण.
मटण ते आणलं होतं, त्या बाबानं दिलं होतं एवढं बघून भरून.
होय
मग रात्री काल गेली नव्हती जेवायला, मग वापरलेलं तसंच दिलं होतं. सकाळी तुम्ही यायच्या आधी आणून ठेवलं होतं बघुलं गाडीवर येऊन.
होय हं हं हं
तुम्ही आला नाही म्हणला रात्री, मग आईने दिलं म्हणला.
होय.
मग तिने ती शिजू घातलं, म्हणली आका कर तुझ्या हातनं चांगलं होतंय कर म्हणली. मी करते म्हणलं. सगळं खोबरं ही काढून दिली मला, मग मी टाकलं. काय ते खाऊ तर वाटतंय काय, खाऊ वाटत नाही बाय
मग सारखं सारखं नाही का वाटत.
मला, ते मटणच खाऊ वाटत नाही. पोरांची शाळा तर दोन दिवस झालं बुडायला.
चला गो स्वयंपाक नाही आज अजून केला, स्वयंपाक आज अजून केला नाही इथं केलाच नाही.
तर
ह्या हिडी वाचन.
काय खाल्लं?
हा पोहे केलत,
काय खाल्लं? मग पवे केलं तर त्यांनी पोट भरलं की मग आता काय दुसऱ्या वक्ताला करतील की आता.
पोहे पोहेवरच सकाळ धरणं. हाय हाय आजी,
होय, मग चांगला जोर झाला की पोह्याचा तरी.
आजी पाऊस पडेल का नाही?
हा पडेल की अहो आता वार जरा कमी आलंय मग.
माझी बाजरी जळायला लागली, अहो देवाला विनंती करा जरा पाऊस पड म्हणून.
आता तुम्हीच करायचे, आम्ही काय करून येतोय का? आमचं ऐकतोय का? तुमचंच ऐकणार ते आता.
होय
मग काय
बायको माझी सारखीच नाक डोळं मुराडतीय, सारखीच माझ्या नाक डोळं मुराडतीय.
ए डोळे दाखवून जा घ्या, त्यांच्याकडे बघू नकोस.
हा असं जरा सांगा,
हा बघायचं नाही हा?
अकरा वर्ष झालं संसार करून मला अजून वैताग आला ते सगळं राहून राहून.
वैताग लय आला जीवाला, जीव कावला.
मग काय तो कोण फिरून गेले नुसतं.
मग काय पळून जाया वाटायला आलंय का नाही?
मग काय
जावा मग त्या पांडू संकट तिकडं
काय आहे पांडुरंग?
बघायला, हिडीव काढायला.
होय
डोळं बघू नको तिकडं.
हा आता जर डोळं बघितलं तर माझ्याकडे सांगितलं, मग आजीने सांगितलं हा, कशी नाक डोळा मुराडतीये.
आता हसून गेली की बघ आता, पण हसून गेली.
आता आता बघितलं का नाक डोळं मुराड, नाक डोळं मुराडलं. हसलं का बरं, हसत हसत नाक डोळं मुराडतीये मला.
होय मुराडते. कुठं मुराडलं का? उगाचच मुराडलं.
मी इतका वागता दिसतोय का?
हा नाही नाही नाही, काय नाही.
मी इतका वागताय का? मग
तुम्ही तर तिला उजवा आहे की, तुम्हाला कोण नाव ठेवलंय का?
बघा की मी वक्ता दिसतोय म्हणून मला नाक डोळं मुराडतीये.
नाही नाही,
तो का तो का कशी कशी नाक डोळं मुराडतीये, कशी मुराडतीये. तो का तो का तो का लगेच तोंड घेतले तसं करायला नाही.
असंच चालली आहे की.
हात तुम्ही तुम्ही बघताय म्हणून आता नाक डोळं मुराडणार आहे. तो का तो कशी बघतीय, लय नाक डोळा मुराडतीये.
ए बघू नको की ग.
मी वक्ता दिसतोय म्हणून तशी करते ती.
होय होय,
कशाला मग लगीन करायचं ना का बरं?
उभं राहिली काय ती?
नाही नाही नाही, मी वक्ता दिसतोय तर मग माझ्या संग लगीन कसं केलं?
मग तुम्ही बळ लगीन करून घेतलं म्हणून ती करून घेतली, नाहीतर ती तर नकोच म्हणतो ती मला लगीन.
मग तुम्हीच लावलं का?
हो तुम्ही नको म्हणलं असता तर मग लय बरं झालं असतं.
मग जावा बरं तुमची तुमची घेऊन.
आता काय करायचं? आता काय काकाला घेऊन जाऊ काय तिला घेऊन? आता करा की संसार दोघं जण. का आता घेऊन जा म्हण. कसं वाटतंय? हा
काय मग आजी?
कसं वाटतंय मग मला सांगा की.
आजी
आजी बाहेर बघून गार पडलं.
आजी तुम तुम्ही इथं असलं का मला लय भारी वाटतं बघा.
हा हा बोला. वाटतंय का?
हा फक्त ही नाद जरा आगावपणा करते हो, लयच आगावपणा करते.
नाही नाही नाही,
तो का तो का तो का
मला बी हसू यायला लागले.
होय, आमच्या नवरा बायकोची मजा बघून
काय गाडी गेली की ते वाघ मारायची गेली गाडी.
वाघमारीची गेली का?
काय फुलच गाडी हाणली बाबा, कुठे दिसेना.
तर मित्रांनो गेलं बघा पांडू दादा आमच्या चाललेल्या अशा मज्जा गमती.
कसं कसं करतंय, असं असं करतंय.
आज मी आलो मित्रांनो गावठी पूनम ताईंकडे मसाला शिकण्यासाठी, कारण आपल्याला पण व्यवसाय टाकायचा आहे. तर बघा गावठी पूनम मसाला एक नंबर क्वालिटीचा मसाला, वर्षभर काय सुद्धा होत नाही. फक्त प्लॅस्टिकच्या पिशवीत काढायचा आणि बरणीत भरायचा. क्वालिटीचा मसाला अर्धा चमच्यात बोगलं भर भाजी तिखट होणार. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल ना गावठी पूनम मसाला, या बघा इथं नंबर दिला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव. पटकेना पटापटा ऑर्डर करा. आणि गावठी पुन्हा मसाला कसा आहे नक्कीच क्वालिटीचा सांगा. एकदा भाजी झणझणीत खावा हातची, पुन्हा मागल्याशिवाय राहणार नाही. कसं रिटून.
माझ्या कानड्या लाडीच बोला चांगलं आईच.